कोण म्हणतो पुण्यामध्ये समुद्र नाही? गेल्या दोन दिवसाच्या फक्त पावसामुळे पूर्ण पुणे बुडालेलं होतं. Tathawade, वाकड, हिंजवडी, पुनावळे, विमाननगर, सिंहगड रोड यासारख्या भागात लोकांना अक्षरशः कमरेपर्यंत साचलेल्या पाण्यातून वाट काढत जावं लागलं होतं. रस्त्यावर इतकं पाणी साचलं होतं की ते नदीप्रमाणे वाहत असल्यासारखं दिसत होतं. तर मग एवढी मोठी अडचण पाहून प्रश्न पडतोय की पुणे हे फक्त नावापुरतं किंवा जाहिरातीपुरतंच स्मार्ट सिटी आहे का? एकीकडे सरकार मेट्रो, रिंग रोड, टाउनशिप सारख्या मोठ्या मोठ्या प्रोजेक्टवर कोट्यावधी रुपये खर्च करतंय आणि दुसरीकडे पाण्याचा निचरा, रस्त्याची अवस्था, ड्रेनेज सारख्या मूलभूत गरजांकडे साफ दुर्लक्ष करतंय. हे योग्य आहे का? जर पाण्याच्या निचऱ्याची योग्य व्यवस्थाच केली नसेल तर हे पुणे शहर बुडायला जास्त वेळ लागणार नाही. आणि दरवेळी सगळा त्रास सामान्य जनतेलाच का सहन करावा लागतो याचं सरकारला उत्तर द्यावंच लागेल. कारण आपल्याकडून छोट्या छोट्या गोष्टींचा सुद्धा टॅक्स वसूल केला जातोय. Stamp duty, property tax, G S T tax, road tax, service charge हे सगळे कर भरून सुद्धा आपल्याला मूलभूत सुविधा का मिळत नाहीत हा सवाल प्रत्येकाने सरकारला विचारला पाहिजे. आणि जर आज आपण आवाज नाही उठवला तर उद्या आपली मुलं देखील या अडचणीत भरडली जातील. तुमचा एक शेअर, एक कमेंट, एक आवाज या सिस्टीमला बदलू शकतो. कारण पुणे बुडतंय आणि पुणे बुडतंय म्हणजे आपलं भविष्य बुडतंय. अशा वेळी आपण काय हातामध्ये फक्त छत्री धरून गप्प उभं राहायचंय का? जय हिंद.